Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या. आलास जिल्हा परिषद मतदारसंघात उमेदवारीसाठी रस्सीखेच, नेत्यांसमोरही निर्माण झाला पेच. शिरोळ तालुक्यातील आलास जिल्हा परिषद मतदारसंघ हा सर्वसाधारण गटासाठी खुला झाल्याने आगामी निवडणूक राजकीयदृष्ट्या अधिकच रंगतदार होण्याची चिन्हे आहेत. गेल्या जवळपास एक वर्षापासून या मतदारसंघात इच्छुक उमेदवारांनी जोरदार तयारी सुरू केली असून जनसंपर्क, सामाजिक उपक्रम, कार्यक्रमातील उपस्थिती आणि स्थानिक प्रश्नावर सक्रिय भूमिका घेत मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केलेला आहे. या मतदारसंघात एकापेक्षा एक सरस उमेदवार असल्यामुळे उमेदवारी निश्चित करताना पक्षश्रेष्ठींनाही मोठा पेच निर्माण झाल्याचे चित्र आहे. विशेषतः सत्ताधारी गट आणि महाविकास आघाडीच्या संभाव्य उमेदवारांमध्ये सुरू असलेली चढाओढ पाहता ही निवडणूक अत्यंत हाय व्होल्टेज ठरणार असल्याचे संकेत मिळत आहेत. विद्यमान आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या गटाकडून बुबनाळचे माजी सरपंच सुकुमार किनिंगे, औरवाड येथील सामाजिक कार्यकर्ते दादीपाशा पटेल आणि गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर म्हणून प्रसिद्ध असलेले राजाराम रावण यांच्यात जोरदार रस्सीखेच सुरू आहे. या तिघांनीही मतदारसंघात आपापली ताकद दाखवण्यास सुरुवात केली असून संघटनात्मक बांधणी आणि स्थानिक पाठिंबा मिळविण्यासाठी प्रयत्न तीव्र केले आहेत. त्याचबरोबर नरसिंहवाडीचे माजी सरपंच धनाजीराव जगदाळे यांनीही उमेदवारीसाठी जोरदार प्रयत्न सुरू केल्याची चर्चा आहे. त्यामुळे यड्रावकर गटातील उमेदवारीचा निर्णय अधिक गुंतागुंतीचा ठरत आहे. दुसरीकडे शिरोळ तालुक्यातील नेते उद्यानपंडित गणपतरावदादा पाटील, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते माजी खासदार राजू शेट्टी तसेच शिवसेना उबाठा गटाच्या संभाव्य महाविकास आघाडीच्या व्यासपीठावरून उमेदवारीसाठी हालचालींना वेग आला आहे. औरवाडचे इंजिनियर I I Patel, बुबनाळचे सामाजिक कार्यकर्ते प्रशांत शहापुरे आणि कवठेगुलंद येथील कवठेगुलंद ग्रामविकास सेवा सोसायटीचे माजी चेअरमन ऋषिराज शिंदे सरकार यांच्यात उमेदवारीसाठी तीव्र स्पर्धा सुरू असल्याचे समजते. स्थानिक प्रभाव, सामाजिक कामाचा अनुभव आणि संघटनात्मक पाठबळ या निकषावर उमेदवारी ठरण्याची शक्यता वर्तवली जात आहे. आलास जिल्हा परिषद मतदारसंघातील ही निवडणूक केवळ उमेदवारांसाठीच नव्हे तर संबंधित नेत्यांसाठीही प्रतिष्ठेची ठरणार आहे. कोणता गट बाजी मारतो यावर आगामी तालुकास्तरीय राजकारणाची दिशा ठरण्याची शक्यता असल्याने या निवडणुकीकडे संपूर्ण शिरोळ तालुक्याचे लक्ष लागून राहिले आहे. सूत्रांच्या माहितीनुसार येत्या दोन दिवसात उमेदवारी निश्चित होण्याची शक्यता असून त्यानंतर प्रचाराची रणधुमाळी अधिक तीव्र होणार आहे. त्यामुळे आलास जिल्हा परिषद मतदारसंघातील राजकीय घडामोडी आगामी काळात अधिकच चर्चेत राहणार आहेत हे निश्चित. Rayat Sarathi वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.